स्वागत आहे सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत इव्हिनिंगचे म्हणजे सायंकाळचे रूटीन शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर चला मग जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. येथे घड्याळात वाजले होते सायंकाळचे 5:30 5:45 झाले होते. तर पहिल्यांदा घरातील सगळं केर कचरा म्हणजे हॉल, बेडरूम, किचनमधील झाडझूड वगैरे करून घेतली. बाहेर पण झाडून वगैरे घेतला आणि लगेचच इथे रांगोळी वगैरे काढून घेतली. कारण तिन्ही सांजेच्या वेळी कधी घरामध्ये झाडू मारू नये. तिन्ही सांजेची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते. तर तिन्ही सांजेला अजून खूप वेळ होता. म्हटले घरातील झाडझूड वगैरे करून घेऊया तिन्ही सांजेच्या वेळेच्या अगोदर. तर घरातली झाडझूड वगैरे झाली. लगेचच इथे मी किचन कट्ट्यावर चहाचे भांडे वगैरे होते ते पण घासून स्वच्छ धुवून घेतले. किचन कट्टा वगैरे स्वच्छ करून घेतला, कारण लक्ष्मी आपल्या घरामध्ये सायंकाळच्या वेळी प्रवेश करते, पूर्ण घरभर फिरत असते, त्यामुळे आपलं घर नेहमी स्वच्छ पाहिजे. भांडे वगैरे घासून झाले. लगेचच सकाळी धुतलेले कपडे वगैरे सुकले होते ते काढून घेतले होते, त्यांचे पण घड्या वगैरे करून घेतल्या, लावून दिले. कारण कपडे पण कधी तिन्ही सांजेच्या वेळी बाहेर ठेवू नये असे म्हटले जाते. तर कपडे वगैरे घड्या वगैरे लावून झाल्या. लगेचच मी इथे तेलाचे जे पॉकेट होते ते ड्रममध्ये ओतून घेतले. तिन्ही सांजेला अजून खूप असा वेळ होता, ड्रममध्ये तेल वगैरे ओतून घेतला. तर इथे मी लसूण सोलायला बसले आणि लसूण सोलायला खूप असा वेळ लागतो. तिन्ही सांजेला अजून खूप वेळ होता. तर ह्या टायमाला मी कधी मार्केटमध्ये भाजी खरेदी करण्यासाठी जाते किंवा माहीला खाली घेऊन गार्डनमध्ये फिरायला जाते. तर आज माहीला बरं नसल्यामुळे मी बाहेर कुठेच गेले नाही, मार्केटमध्ये पण गेले नाही, भाज्या पण होत्या आणि माहीला पण खाली वगैरे घेऊन गेले नाही. तर हे सर्व करून घेता घेता तिन्ही सांजेची वेळ झाली होती, 6:45 7 वाजले होते. तर इथे लगेच देवाला दिवा प्रज्वलित करून घेतला. देवासमोर एक अगरबत्ती, धूप वगैरे लावून घेतला. लगेच तुळशीला पण दिवा प्रज्वलित करून घेतला आणि बाहेर पण एक दिवा लावून घेतला. तर असे केल्याने नक्कीच आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि लक्ष्मीचा वास राहतो, लक्ष्मी नांदते. तर दिवाबत्ती वगैरे झाल्यानंतर मी अशी थोडा वेळ स्तब्ध बसते. तर इथे मी बसले होते, तर मुलांची मस्ती तुम्हाला दिसलीच असेल. तर बघा मस्ती करत होते.
तर 7:30 7:45च्या दरम्यान मी जेवण बनवायला सुरुवात करते. तर आज जेवणामध्ये बनवायचा होता वरण भात, वांगा बटाटा मटर याची भाजी. तर पहिल्यांदा मी इथे कुकर लावत होते. तर एका डब्यामध्ये भात आणि एका डब्यामध्ये दाल, तर अशा प्रकारे मी कुकर वगैरे लावून घेतला आणि भाजीची तयारी करत होते. तर पहिल्यांदा जे काही भाजीला लागते ते सर्व इथे मी काढून घेतलं होते आणि इथे मी जी काही भाजीची कटिंग असते, कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची वगैरे ते सर्व काढून घेतला आणि कटिंग वगैरे करून घेतला. आणि आज वांगा बटाटा मटरची भाजी करायची होती, तर वांगे आणि बटाटा कट वगैरे करून धुवून वगैरे घेतले आणि लगेचच मी इथे भाजी बनवण्यासाठी कुकर गॅसवर गरम करत ठेवला. तर कुकरमध्येच भाजी वगैरे बनवणार आहे. कुकरमध्ये पटकन अशी आपली भाजी वगैरे शिजून जाते. तर कुकर वगैरे गरम होत आहे तोपर्यंत मसाल्याचा डबा हा मीठ वगैरे काढून घेतला, भाजीला फोडणी वगैरे दिली आणि भाजी पण शिजत ठेवायला कुकरला झाकण वगैरे लावून दिला. तर कुकरचा झाकण वगैरे लावला तोपर्यंत लगेचच इथे भाताची शिट्टी वगैरे म्हणजे भात आणि वरण लावलेल्या कुकरची शिट्टी वगैरे झाली, वरण भात भाजी वगैरे झाली, जेवण वगैरे झाली. तर ते काही मी शूट केलं नाही. जेवण वगैरे झाल्यानंतर लगेचच जी काही आपली भांडे वगैरे असतात रात्रीचे ते पण स्वच्छ घासून धुवून ठेवून दिले आणि किचन कट्टा पण स्वच्छ क्लीन करून पुसून वगैरे घेतला. तर अशा प्रकारे आहे माझं सकाळचं संध्याकाळचं रूटीन तुमच्यासोबत शेअर केलं. कसं वाटले ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.